काय अर्पिता उचलुन आपटलं का नाही दाना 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 जरा का नुसतं खातच बसली काय म्हणजे गोधडीन काय का मग दुसरं काय आपटायचं असतंय?
काय गोधडी गोधड्या आपटले की.
दोन काढल्या का स्वच्छ?
आपटून तुम्हाला पण आपटणार होती, पण तुम्ही मला उचलला नाही, तुम्हाला पण आपटलं असतं धरून.
मग ए लगा तसं करायला नसतं अगं अर्पिता, तुझा लाडाचा नवरा आहे की हा लाडाच्या नवऱ्याला असं करते?
मग आपल्या हातरून पण लाडाचीच होती की त्यांना कसं काय आपटलं?
होय अगं अर्पिता, तू कोला काय लय लय हुशारपणानं बोलते का अर्पिता तू.
लाडाचा असू ना तर कसं पाडाचा असू, आपटाय जास्त.
हां बर बर बर, तसं करत जाऊ नको, मला लागल एखाद्या वेळेस आपटल्यावर. तुझं काय सांगता येत नाही. झोपीतच झोपीतच धुणं धुती म्हणून म्हणलं तू एका दिवस अं, गोदड्याला पण काठीनं हाणते तसे हाणशील काठीनं मला, मग तर संपला विषय.
खरं जावं आता दसऱ्या टायमाला तसंच होईल.
हां काय होईल?
बाया आहे ना काटे उशाला घेऊन झोपतेल्या, चला उठलं की लगेच धुणं जायला जायचंय म्हणून बरं का, आणि झोपतेल्या आणि पुन्हा <laughs> रातच नवऱ्याला आणतेले.
हां धुणं धुवायला लागली म्हणून. हा लागा लागा लागा.
हा चला बाई उठा काठी घेऊन बघा मग बडवा लागते खरं.